ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता नीतीच्या खेळात आणि खऱ्या खोट्याच्या पारड्यात आता जेलमध्ये मोठा धमाका उडून जेलमध्ये अटक केलेल्या महिपत समोर एक भयानक सत्य उभे राहताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि भयानक घटना घडत ज्या वेळेस आता पोलीस लेडी इन्स्पेक्टर प्रतिमाला घेऊन जेलमध्ये येते आणि जेव्हा प्रतिमा आता महिपतला बघते, त्याच वेळेस आता प्रतिमाच्या तोंडातून पडलेल्या एकाच वाक्याने भयानक सत्याचा उलगडा होऊन महिपतनेच प्रतिमाला मारल्याचे भयानक सत्य आता दुसरे तिसरे कुणापुढे नाही तर चक्क रविराज समोर येताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि नीतीने आता एकच वेळी रविराज, प्रतिमा, महिपत तिघांनाही जेलमध्ये समोरासमोर आणून प्रतिमा रविराजची हृदयस्पर्शी भेट केलेली असते. आणि एवढंच नाही तर महिपतनेच प्रतिमाला मारल्याचे सत्य रविराज समोर धडकून भयानक सत्याचा रविराजला उलगडा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता असे काय घडते की जेणेकरून प्रतिमाला जेलमध्ये यावे लागते आणि असे काय घडते की जेणेकरून त्याचवेळी रविराजला सुद्धा जेलमध्ये यावे लागते. आणि जेव्हा दोघे जेलमध्ये येतात त्याच वेळेस आता महिपतला बघताच प्रतिमाच्या तोंडातून एकच वाक्य बाहेर पडते आणि त्याचमुळे आता रविराजला भयानक सत्याचा त्या क्षणी उलगडा होताना आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर आता जेलमध्ये रविराज प्रतिमाची कशी हृदयस्पर्शी भेट होते आणि महिपतचे सत्य समोर येऊन आता प्रतिमाला घेऊन जात रविराज हा कोणता डाव आखतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायली ही मार्केटमध्ये जात असताना एकच भयानक घटना घडते. तिकडून आता प्रतिमा ही त्या शहरात कुसुमकडून म्हणजे कुसुमच्या घरून निघालेली असताना लपून छपून वावरत असते आणि तिने महिपतला बघितले असल्यामुळे तिच्या मनात थोडीशी भीती असते आणि त्याच वेळेस थोडासा चक्कर बसल्यामुळे आता प्रतिमा ही थोडीशी वेड्यागत इकडे तिकडे भटकत असते आणि त्याच वेळेस काही गुंड मवाली लोक तेथून जात असतात आणि ते प्रतिमाची छेड काढू लागतात. आणि त्याच वेळेस आता प्रतिमाला धक्काबुक्की करत असतानाच तिथे पोलीस येतात आणि त्या लोकांना तेथून पळून लावतात. तर आता ती लेडी कॉन्स्टेबल आता प्रतिमाला सावरते आणि म्हणते की बाई, तुम्ही कोण आहात आणि कुठे चालले आहात? तर आता प्रतिमा काहीच बोलण्यासाठी तयार नसते आणि लगेचच त्या बाईला आता प्रतिमाला बघताच एकच उलगडा होतो आणि या बाईच्या नावाने हरवलेविषयी कंप्लेंट केल्याचे आता त्या पोलीस कॉन्स्टेबलला कळते. कारण ज्यावेळेस कुसुम निघून गेली होती त्यावेळेस सायली आणि कुसुमनेच प्रतिमा हरवल्याची कंप्लेंट केली होती आणि योगायोगाने प्रतिमाचा फोटो आता त्या पोलीस कॉन्स्टेबलने बघितलेला असतो आणि ताबडतोब आता पोलीस कॉन्स्टेबल प्रतिमाला घेऊन हे पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात आणि आता कुसुमने कंप्लेंट नोंद केलेली असताना त्यामध्ये आता सायलीचा नंबरसुद्धा दिलेला असतो. लगेचच आता ती लेडी कॉन्स्टेबल सायलीला फोन करून तुम्ही ज्या व्यक्तीची कंप्लेंट दिली होती ती व्यक्ती सापडली असल्याचे आता सायलीला सांगताच सायलीला मोठा आनंद झालेला असतो. तर आता इकडे सायली ही कुसुमला फोन लावू लागते, पण कुसुमचा फोन लागत नसतो. ताबडतोब आता सायली पोलीस स्टेशनमध्ये यायला निघालेली असते आणि आता इकडे प्रतिमा ही पोलीस स्टेशनमध्ये बसलेली असतानाच आता सायली पटकन पोलीस स्टेशनमध्ये येते आणि लगेचच ती पोलीस कॉन्स्टेबल म्हणते की या या, अहो तुम्ही ज्या व्यक्ती हरवल्याची कंप्लेंट दिली होती ना, तो फोटो आमच्याकडे होता आणि ती व्यक्ती आम्हाला मार्केटमध्ये मिळाली. तर सायलीला खूप आनंद झालेला असतो आणि लगेच सायली त्या लेडी कॉन्स्टेबलला म्हणते की कुठे दाखवा ना. तर आता इकडे सायलीला एवढा आनंद झालेला असतो की सायली विचार करते की आता कुसुमताईला त्यांची कविता नक्कीच भेटेल आणि आपणही त्यांना बघू. त्याच वेळेस ती लेडी कॉन्स्टेबल आता सायलीला प्रतिमासमोर आणताच सायलीला तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि ही दुसरी तिसरी कोणी नसून आपली प्रतिमा आत्याचे असल्याचे आता एका सेकंदात सायलीने ओळखलेले असते आणि सायलीचा आनंद गगनात मावेनासा झालेला असतो. आणि त्याच वेळेस आता सायली ही लगेच रविराजांना कॉल करते आणि म्हणते की सर, आपली प्रतिमा आत्या सापडली. ते शब्द ऐकताच आता रविराजच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि सायलीच्या तोंडातून शब्द फुटण्यासाठी तयार नसते. सायली ही फक्त फोनवरती बोलत असते आणि सायलीच्या डोळ्यातून आता अश्रूंच्या धारा वाहत असतात. आणि त्याच वेळेस रविराज सायलीचे ते शब्द ऐकताच रविराज म्हणतात की सायली, अगं कुठे सापडली आणि तू कुठे आहे? तर आता सायली म्हणते की सर, ताबडतोब तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या. आणि लगेचच आता त्या पोलीस स्टेशनचे नाव सांगून रविराज हा वाऱ्याच्या वेगाने पोलीस स्टेशनमध्ये पोहोचतो. इकडे आता लगेच ती लेडी कॉन्स्टेबल म्हणतात की तुम्ही आता बाजूला थांबा, आम्हाला यांची पूर्ण चौकशी आणि विचारपूस करावी लागेल. आणि त्याच वेळेस आता ती पोलीस कॉन्स्टेबल प्रतिमाची चौकशी करू लागते आणि प्रतिमाला तिचे नावगाव विचारू लागते. पोलीस कॉन्स्टेबल म्हणते की अहो तुम्ही कोण आहे आणि कुठून आलात? तर लगेच पाठीमागून रविराज तिथे प्रतिमाला बघतो आणि म्हणतो की ही तर माझी प्रतिमा. आणि क्षणात मोठ्याने प्रतिमा अशी हाक मारून आता रविराज हा प्रतिमाजवळ येतो तर आता लगेचच भयानक सत्य समोर येऊन आता पोलीस कॉन्स्टेबल म्हणते की तुम्ही यांना ओळखता? तर लगेच रविराज म्हणतो की ही माझी बायको प्रतिमा आहे. तेव्हा आता पोलीस कॉन्स्टेबलला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आज सायलीमुळे प्रतिमा रविराजची हृदयस्पर्शी भेट झालेली असते. पण आता मात्र प्रतिमाच्या डोक्यावर परिणाम झाला असल्यामुळे प्रतिमा आता रविराजला ओळखत नसते आणि प्रतिमा म्हणते की मी कविता आहे, कविता. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि हे सर्व काय चाललंय हे रविराजला कळत नसतं. रविराज म्हणतो की प्रतिमा, अगं तू असं का करतेस, मीच तुझा रविराज. तर लगेचच प्रतिमाला ओळखत नसतं, पण त्याच वेळेस आता प्रतिमा ही पुढे जाऊ लागताच आता समोर जेलमध्ये असलेल्या महिपतकडे आता प्रतिमाचे लक्ष जाते आणि प्रतिमा महिपतला बघताच लगेच प्रतिमाला पुन्हा चक्कर येऊ लागते आणि प्रतिमाच्या डोळ्यासमोर जेव्हा तिचा अपघात झाला होता त्यावेळेस महिपतने आपल्याला कसे दांड्याखाली मारले होते हे आठवून लगेच प्रतिमा ही आता महिपतकडे बोट करत म्हणते की मला मारणारा हाच तो नराधम आणि हाच तो माणूस. तेव्हा लगेचच इकडे रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि रविराज महिपतला बघतो. तेव्हा आता माझ्या प्रतिमाला दुसरे तिसरे कोणी नसून महिपतनेच मारले हे तिसरे सत्य रविराज समोर आलेले असते. पण आता त्यावेळी प्रतिमाला सांभाळणे आणि समजावणे खूप गरजेचे असल्यामुळे आता ताबडतोब रविराज हा प्रतिमाला घेऊन जाऊ लागतो. तर आता रविराज प्रतिमाची हृदयस्पर्शी भेट होऊन आता महिपतचे भयानक सत्य रविराज समोर आलेले असते. तर आता एकाच वेळी तीन सत्य समोर येऊन सायलीमुळे रविराज प्रतिमाची भेट झालेली असते. तर आता रविराज हा प्रतिमाला कसा घरी घेऊन येतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.